जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे Bhikkhu Gyanjyoti यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा.
आज विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. सारं जग ज्या महामानवाला the symbol of knowledge म्हणून ओळखतं, सारं जग त्यांच्या नॉलेजच्या पुढे नतमस्तक होतं. आज त्यांचा परिनिर्वाण दिनानिमित्त आपणही त्यांना नतमस्तक होऊया, त्यांना श्रद्धांजली अर्पण करूया. आणि या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी एक कविता तयार केलेली आहे आणि ती कविता आता आपल्यासमोर सादर करीत आहे. तत्पूर्वी बाबासाहेबांचं एक स्लोगन आहे, जे लोक आपला इतिहास विसरतात ते कधी इतिहास घडवू शकत नाही. आणि कवितेचं नाव आहे आरक्षण. कवितेचं नाव आहे आरक्षण. जाती वंश परंपरागत करून मनूने खेळली अशी चाल, सवर्णांना करून दिले मनुस्मृतीद्वारे आरक्षण बहाल. SC ST OBCचे केले हाल बेहाल, वंचित ठेवी शिक्षण संपत्ती सत्तेपासून मनु कायदा जहाल. उन्नतीचे सारे मार्ग रोखून केले मूळनिवासियांना कंगाल, गुलामगिरीच्या चक्कीत पिसून केल्या कित्येक पिढ्या हलाल. समतेचा जागर मांडून पेटवली संघर्षाची मशाल, दहन करून मनुस्मृतीचे बनविले संविधानाचे जाल. SC ST OBCंना देऊन आरक्षणाची ढाल, समतेसाठीच आरक्षण हे दिला तोडीस तोड सवाल. खुले झाले उन्नतीचे मार्ग सर्वांना, केली भीमाने ही कमाल. अन तोडले बंद मनुच्या गुलामीचेही, पण सुनील कधी हे जाणाल. पहाट झाली ही भीमक्रांतीची, मूळ निवाशांनो केव्हा रे जागाल, मूळ निवाशांनो केव्हा रे जागाल. धन्यवाद.
असेच नवनवीन व्हिडिओसह भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा.